अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून महायुतीचं काम करा, मिशन पंचेचाळीस प्लस यावरच संपूर्ण लक्ष ठेवा. अंतर्गत मतभेदावरून महायुतीच्या उमेदवारांवर परिणाम होता कामा नये. देवेंद्र फडणवीसांनी महायुतीमधल्या अंतर्गत वाद मिटवण्यासाठी ज्या काही बैठका घेतल्या त्यात कार्यकर्त्यांना दिलेला हा आदेश. Narendra Modi ंना तिसऱ्यांदा दिल्लीत पंतप्रधान पदावर बसवण्यासाठी भाजपनं Maharashtra लोकसभेसाठी स्वतःला घालून दिलेलं हे टार्गेट. शिंदे आणि अजितदादांसोबत असल्याने भाजपची ताकद वाढणारी आहेच. राजकारण कुठेही सरकलं तरी महायुतीच्या पंचेचाळीस प्लस खासदार निवडून येणारच, असा ठाम विश्वास भाजपच्या नेत्यांनी ऑन स्टेज व्यक्त केला. पण आता महायुतीच्या या स्वप्नांचा भंग होणार की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सी वोटर आणि एबीपी न्यूज यांनी घेतलेल्या ओपिनियन पोलमध्ये भाजप आणि eknath Shinde यांची शिवसेना आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी यांना एकत्रित केवळ तीस जागांवरच समाधान मानावं लागणार असं दिसतंय. हा पोल पाहून भाजपच्या Maharashtra तील अंदाज जरा जास्तच चुकला की काय असं बोलायला यामुळे स्कोप उरतो. देशात आपण तिसऱ्यांदा कन्फर्म बहुमतांचा आकडा पार करू हे जितकं भाजपला विश्वासाने सांगता येतंय तितका विश्वास मात्र Maharashtra बाबत दाखवता येत नाहीये. मिशन पंचेचाळीसचा गाजावाजा करूनही भाजपला हा आकडा जड का जातोय? भाजपने नेमक्या कोणत्या चुका केल्या आहेत ज्याचा परिणाम म्हणून हे स्वप्नभंग होण्याची शक्यता अधिक आहे? शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडूनही भाजपसाठी मिशन पंचेचाळीस अवघड का दिसतंय, हेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. महायुतीचा मिशन पंचेचाळीस गंडण्याची जी काही मुख्य कारणं सांगता येतील त्यातील सर्वात पहिलं कारण म्हणजे पवार आणि शिंदेंचा बुमरँग. दीड दोन वर्षांपूर्वीची महाविकास आघाडीची एकत्रित शक्ती पाहता या तिन्ही पक्षांनी लोकसभेच्या रिंगणात भाजपचा परफेक्ट कार्यक्रम केला असता. भाजपला राज्यात खासदारकीचा दोन अंकी आकडा तरी पार करता येईल का अशी चर्चाही तेव्हाच्या राजकारणात फ्रंटला होती. हाच संभाव्य धोका ओळखून भाजपने आधी शिंदेंना हाताशी धरत शिवसेना फोडली, तर यानंतर काही महिन्यांनी अजितदादांच्या पक्षातील नाराजीला आणखीन खतपाणी घालून राष्ट्रवादी हा पक्ष शरद पवारांच्या हातातून घेतला. घड्याळ आणि धनुष्यबाण ही चिन्हही त्यांनी मिळवली. भाजपसाठी जड असणारे हे प्रमुख दोन विरोधी पक्षच फुटल्यामुळे आणि त्यातही शिंदे पवारांनी भाजपचं नेतृत्व मान्य केल्यामुळे राज्यात महायुतीचा दबदबा वाढला. येणाऱ्या काळात यांचे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाहायला मिळतील असा अंदाज असताना शिंदे आणि अजितदादांचं हे बंड आता भाजपवरच बुमरँग होताना दिसतंय.
शिवसेनेत शिंदेंनी जी काही अभूतपूर्व फूट घडवून आणली त्यामागे फडणवीसांचा म्हणजेच भाजपचा हात होता. ही गोष्ट आता काही लपून राहिलेली नाही. महाविकास आघाडीचं सरकार कोसळण्यापासून शिंदेंसोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या फडणवीसांनी आपल्याला चाणक्य का म्हणतात हे सिद्ध करून दाखवलं होतं. पण यात शिवसेनेला आणि ठाकरे नावाच्या ब्रँडला नख लावल्यामुळे शिवसैनिकांनी आपला सगळा राग जितका शिंदेंवर काढला त्यापेक्षाही जास्त भाजपवर दाखवला. उद्धव ठाकरेंबद्दल जनतेच्या मनात सहानुभूतीची लाट, सॉफ्ट कॉर्नर तयार झाला आणि भाजपची या सगळ्यात नकारात्मक छबी तयार झाली. शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर बसलेला खोके आणि गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी भाजपने बरेच प्रयत्न केले, पण शिंदेंना फोडण्याची खेळी भाजपवरच बुमरँग करणारी ठरली. कारण शिवसेनेत आमदार खासदार कुणाच्याही बाजूने आहेत यापेक्षाही शिवसैनिक कुणाच्या पाठीशी ढाल म्हणून उभे राहू शकतात हे पाहणं महत्त्वाचं असतं. या केसमध्ये शिवसैनिकांचा भावनिक पाठिंबा हा अर्थातच उद्धव ठाकरेंच्या बाजूने होता. त्यामुळे कोकण, मुंबई, मराठवाडा पट्ट्यात जिथं शिवसेना प्रभाव टाकत असते तिथं शिंदे गटासोबतच भाजपही बॅकफुटला फेकली गेली. तर दुसऱ्या बाजूला अजितदादांना सोबत घेत शरद पवारांचं अस्तित्व असताना त्यांच्या विरोधातच गेलेल्या दादांना सत्तेत घेत भाजपनं सरकारला सेफ केलं. मात्र येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी अनेक आव्हानांना दारउघडी केली. पवार समर्थक नाराज झाल्याने याचं खापरही भाजपवरच फोडलं जाऊ लागलं. त्यामुळे पक्ष फोडाफोडीच्या या नाराजीचा फटका भाजपला यंदाच्या लोकसभेला बसण्याचे चान्सेस आहेत. मताचं गणित जुळवण्यासाठी भाजपनं केलेली ही सेटलमेंट त्यांच्यावरच उलटल्याचं यातून दिसतंय. भाजपच्या मिशन पंचेचाळीस मधला दुसरा अडथळा म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप आणि इन्कमिंग. प्रत्येक लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये इतर पक्षातून हा जोरदार इन्कमिंग सुरू होता. मात्र दोन हजार चौदा आणि एकोणीसला भाजपात पक्ष बदलून आलेल्या नेत्यांनी बॉटम लाईनला ठेवलं होतं, ते म्हणजे पॉलिटिकल फ्युचर. राजकारणाचं फिरतं वारं पाहून या नेत्यांनी भाजपची कास धरली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या आधी जे काही Maharashtra तून भाजपमध्ये नेत्यांनी रीग लावली त्यामागे ईडी, सीबीआय या स्वायत्त संस्थांच्या कारवाईची भीती आणि भ्रष्टाचाराचे आरोप ही महत्त्वाची बॉटम लाईन ठरली. ईडीच्या चौकशी सुरू झाली म्हणून Maharashtra तल्या अनेक मातब्बर नेत्यांनी पक्षाची निष्ठा सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं. शिवसेनेतल्या शिंदे गटात गेलेल्या बहुतांश आमदार आणि खासदारांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप असल्याचे आपण याआधीही अनेकदा ऐकले. Ajit Pawar, प्रताप सरनाईक, अशोक चव्हाण, भावना गवळी, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, यामिनी जाधव, हसन मुश्रीफ, बाबा सिद्दीकी, अर्चना पाटील अशी भली मोठी यादी देता येईल की ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांनी भाजपात किंवा Mahayuti च्या घटक पक्षांमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
आपण भ्रष्टाचारांना सोडणार नाही असं छातीठोकपणे सांगणाऱ्या नरेंद्र मोदींनीच ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या नेत्यांनाच भाजपात घेऊन अभय देण्यात आल्याचं काही उदाहरणातून समोर आलेलं आहे. यामुळे भाजपची राजकीय पक्ष म्हणून असणारी स्वच्छ प्रतिमा किमान Maharashtra त तरी गढूळ झाली आहे. यापैकी अनेक चेहरे निवडणूक प्रचारात फ्रंटला असल्यामुळे मतदारांना हे फारसं रुचणारं दिसत नाहीये. त्यात विरोधक या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून या नेत्यांकडे सतत बोट दाखवत असल्याने महायुतीतील या नेत्यांच्या अडचणीसोबत ते ज्या मतदारसंघातून येतात त्या जागाही महायुतीसाठी अडचणीच्या झाल्या आहेत. भ्रष्टाचाराच्या या आरोपांना हायलाइट करत महाविकास आघाडी इथं इमोशनल पॉलिटिक्स खेळत असल्याने यातून मार्ग कसा काढायचा याचं उत्तर महायुतीच्या या नेत्यांना काही मिळत नाहीये. यातली तिसरी आणि सर्वात मोठी अडचण म्हणजे तिकीट वाटपाचा घोळ. महाविकास आघाडीचं तिकीट वाटप जवळपास पूर्ण झालेलं असताना महायुतीत मात्र नऊ जागांवरून अद्याप महाभारत सुरू आहे. नाशिक, रत्नागिरी, माढा, बारामती, यवतमाळ, रामटेक या आणि अशा अनेक जागांवर महायुतीचा तिढा अजून काही संपलेला नाहीये. तीन पक्षांना विचारात घेऊन तिकीट वाटप करावं लागत असल्याने इतर नाराज गटातटांचा फटका या महायुतीला बसू शकतो. तिकीट वाटपावरून एकमेकांवर होणारी ही चिखलफेक पाहता महायुतीत एकी नाही असा मेसेज मतदारांना जातोय. त्यामुळे युती म्हणून जो इम्पॅक्ट पंचेचाळीस जागा मिळवून पाडता आला असता तो तितका होताना दिसत नाहीये. महायुतीत इच्छुकांची भाऊगर्दी झाल्यामुळे नक्की कुणाला तिकीट द्यायचं हे ठरवणं अवघड होऊन बसलंय. उदाहरण द्यायचं झालं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात महायुतीची ताकद जास्त आहे, मात्र या जागेवरून शिंदे गट आणि भाजप अडून बसले आहेत. शिंदेकडून किरण सामंत तर भाजपकडून नारायण राणे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तसं पाहायला गेलं तर किरण सामंत यांचा मतदारांवरचा होल्ड, सर्वपक्षीय चांगले संबंध आणि कोकणच्या राजकारणात गेम चेंजर ठरण्याची भूमिका पाहता ही जागा शिंदे गटाला सुटावी यासाठी शिवसेना आक्रमक आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला असल्यामुळे आणि आपलं मंत्रिपद पुन्हा कायम ठेवण्यासाठी ते याच जागेसाठी अडून आहेत. या दोन्ही पक्षात या जागेवरून बरंच शाब्दिक शीतयुद्ध अधूनमधून पाहायला मिळतंय. मात्र ही बाब महायुतीला परवडणारी नाही. हा वाद अनेक जागांवर असल्यामुळे निगेटिव्ह वोटिंगचा फटका बसला तर महायुतीच्या हातच्या जागा गमावण्याची वेळ त्यांच्यावर येऊ शकते. सर्वात शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाराजांना हलक्यात घेणं. जागा वाटप जेव्हापासून सुरू आहे तेव्हापासून महायुतीत नाराजांची एक भली मोठी लाट आली. बारामतीत सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील, विजय बापू शिवतारे आणि इतर काही गट नाराज झाले.
काहींनी बंडही केलं. त्यांना शांत करण्यात आणि त्यांची मनधरणी करण्यात यश आल्याचं भाजप सांगत असला तरी देखील निवडणुकीच्या दिवशी हे नाराज गट मोठं मतदान फिरवू शकतात. माढ्यात भाजप अगदी मजबूत होता, यंदाही सहजपणे निवडून येईल असं वातावरण असताना मोहिते पाटलांच्या बंडाला भाजपला आवर घालता आला नाही. त्यांच्या राजकीय शक्तीला हलक्यात घेण्याची चूक भाजपने केली आणि ते शरद पवारांच्या गळाला लागले. त्यामुळे साधी सोपी लढत अटीतटीची होऊन बसली ती नाराज नेत्यांना नीट हँडल न करता आल्यामुळे. माढ्यातीलच उत्तमराव जानकर हे देखील उमेदवारीवरून भाजपवर नाराज झालेत. धनगर समाजाची एकगठ्ठा मतं मिळवणाऱ्या या स्थानिक नेत्याची नाराजी प्रयत्न करूनही भाजपला दूर करता आलेली नाहीये. तर तिकीट न भेटल्यामुळे शिवसेना शिंदे गटातील अनेक स्टँडिंग खासदार नाराज आहेत. भावना गवळी यांनी तर आपली ताकद दाखवून देण्याचा निर्धार केलाय. मुंबईच्या जागांवरूनही अनेक स्थानिक नेत्यांची महायुतीला नाराजी ओढून घ्यावी लागली आहे. हेमंत गोडसे यांनी शक्ती प्रदर्शन करूनही अजूनही त्या जागेवर महायुतीला तोडगा काढता आलेला नाहीये. किमान उमेदवारीचा निर्णय लवकर जाहीर झाला तर किमान नाराजीच्या भिजत्या घोंगड्यांचा स्फोट होणार नाही, हे कदाचित महायुतीतील नेत्यांच्या लक्षात येत नाहीये. लोकसभेला हे छोटे मोठे गटतट मोठा इम्पॅक्ट पाडत असतात. लोकांना मोबिलाइज करण्याची ताकद त्यांच्याकडे असते. भाजप, शिंदे आणि अजितदादांनी आपल्या हक्काच्या बालेकिल्ल्यात अशा अनेक नेत्यांना नाराज केल्यामुळे समजूत घालूनही ऐन टायमिंगला ते तुम्हाला हर्ट करणार नाहीत हेही निश्चित सांगता येत नाही. थोडक्यात काय तर एका वेळेस भाजपसाठी मिशन पंचेचाळीस सोपं असताना राष्ट्रवादी शिवसेना पक्षफुटीचं भाजपवर फुटलेलं खापर, भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांचं इन्कमिंग, तिकीट वाटपात करून ठेवलेला घोळ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाराज मंडळींना हलक्यात घेण्याची केलेली चूक, या सगळ्या गोष्टी महायुतीच्या मिशन पंचेचाळीसच्या स्वप्नांचा चुरा करणाऱ्या ठरू शकतात. अनेक लीडच्या जागांवर महायुतीचे घटक पक्ष बॅकफुटला फेकले गेलेले असताना येत्या काळात पंचेचाळीस जागा निवडून आणणं खरंच प्रॅक्टिकल आणि पॉसिबल आहे का? मिशन पंचेचाळीस राबवताना Mahayuti नेमकी कोणत्या पॉइंटला गणली आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय माहितीसाठी आमच्या hello maharashtra या पेजला नक्की फॉलो करा.